थोडा खाली या. पाटील, आज रॅलीचा अत्यंत महत्वाचा दिवस आहे. बीडच्या रॅलीवरून गेल्या 3-4 दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे, परवानग्या, परवानगी नाही वगैरे वगैरे, आणि तिथेही मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सगळ्या महाराष्ट्राचं आजच्या रॅलीकडे लक्ष आहे.
काय नाही, असं महत्वाचे काय नाही, सगळ्या जिल्ह्यातच रॅल्या चांगल्या झाल्या, सगळाच मराठा ताकदीनं आला. तसाच बीडचाही मराठा येणार आहे, जालन्याचा पण येणार आहे, संभाजीनगरचा सुद्धा, छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा मराठा सगळा येणार आहे. असं काही नाही. आणि पोलीस बंदोबस्त सगळ्याच SP साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला सगळ्या. सुद्धा SP साहेब यायले आपल्या जालन्याचे, संभाजीनगरचे सध्या तरी यायलेत बुवा.
आधी परवानग्या
शिंदे समिती ही 8 जणांची समिती ही सदस्य हैदराबादला गेले, त्यांनी सगळ्या कागदपत्राची पाहणी केली. 5-1 हजार कागदपत्र सापडले, पण ते खूप पूर्ण झाले आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे, त्यासाठी बराच काळ लागणार आहे असं सांगितलं.
राज्य सरकारकडे जमा पण करणार आहेत.
बघूयात ना काय केलंय शंभूराजे साहेब सांगतील समितीला काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का? आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत, ते काही वेगळे नाही आहेत. शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवला, पुन्हा एकदा मराठी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती केला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात, याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या, आज दौरा करताय. आपण या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज म्हणून मराठा समाजाच्या मागण्या देतात, या दौऱ्याकडे आपण काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय, आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं जो हक्काचं हे आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळ, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळा बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही, म्हणून शांतता रॅली आणि जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता या शेवटी आम्ही गोरगरीब आहे, आम्हाला त्रास होईल तेवढाच होतो.
भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडेचाही कुठेतरी त्या दौऱ्याला, पंकजा मुंडेचाही कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
सोपा काय याचा अवघड आहे. सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळांना एकत्र येतील आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्यांना मी दोष देत नाही, तुम्ही पण म्हणत नाही. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागतात.
अधिवेशनाचा समारोप आता होतो आहे. उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे. आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकाचं एकमत नाही झालं. शेवटचा दिवस आज आहे आणि उद्या विधान परिषद आहे.
आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण कामकाज जे आहे ते 4 वाजता स्थगित आणि नंतरही स्थगित करण्यात आलं.
त्याच्यावर तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला, आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे. तुमच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण आहे. आमच्या सरकारने निर्देश काढल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं, किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे की आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही. हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागलं आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा, दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
सगळ्या आमदारांनी सगळ्या सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईन नाही देईन, विरोधकांनी जायला पाहिजे ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा? सरकारचं बी एक कायदा आहे की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं आणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असं मला काहीतरी डाव दिसायला लागला महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीये, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांनी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय. पण जनता ओळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नाही म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले. म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला, तुम्हाला दोघाला सोडून.
5 ऑगस्ट रोजी न्यायालयाने एक असा निकाल ते आता दिलेला आहे की जमीन मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे. काय एकूण सकारात्मक आहे का?
नाही, अचानक प्रेस कॉन्फरन्स आहे त्यांची प्रेस कॉन्फरन्स.
मराठा समाज 10% मागास सिद्ध आहे, कायदा सांगतो 50%च्या आत घ्या, आम्हाला ते मान्य आहे, पण कधी 10% आरक्षण हे 27% ओबीसी आरक्षणात घ्या. कारण कायदा कसं सांगतो की जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक, त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे. 27% आरक्षण, 50%च्या आत 10% आरक्षण घ्यावं, नंतर मर्यादा वाढायची ते वाढवावं, पण तर मग आम्हाला ते मान्य आधी मात्र
अल्टिमेटमचा दिवस जवळ येत आहे, काय सरकारचा त्याच्यातून काही संपर्क झाला आहे का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे? अल्टिमेटमचा दिवस जवळ आला आपल्या.
बोलाबोली रोज चालू आहे, रोज.
हे बी पत्रांना कोणाला नाही पत्रांना बोलायला, पण मला लागतो प्रति अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतोय, परंतु मी समाजात आहे, त्याच्यामुळे 13 तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका 13 तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर बैठक बोलवायची आणि काय करायचे त्याच्यानंतर ठरवायचे. आमच्याकडून कुठेही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मनोदुखी असंही काही होणार नाही, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं वारकऱ्याच्या मनोदुखी असं काही मराठ्यांकडून होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला. कारण आमचं कुठेही आव्हान नाही, कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आणत नाही. तिथं राजकारण तिथं आरक्षण दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाही. जर त्या काळात पुन्हा एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेले नाही, त्यांना पळण्यात राडा होऊ नये, त्यांची चेंगराचेंगरी होऊ नये, हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही, घेणार पण कधी नाही. कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव की प्राण. आरक्षणाची लढाई वेगळ्या माशाने आम्ही करू. अशा ठिकाणी आम्ही कधीही राजकारण किंवा आरक्षण पंढरीच्या विठुरायाच्या आशीर्वादित आणणार नाही. आम्ही मात्र 13 तारखेच्या नंतर काय सरकार करतं त्याच्यानंतर बघू काय.
दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभूत उमेदवारांनी आपली भेट घेतलेली आहे. आपल्या काळात त्यांच्या मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात भूमिका घेतली होती, फडणवीस यांचं समर्थन केलं होतं. आज त्यांनी आपली भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचं मराठा अर्चना पाटील यांनी भेट घेतली, त्या लोकसभेच्या पराभूत उमेदवार होत्या.
पण शेवटी शेवटी समाज म्हणून ते आले असते.
काय काय चर्चा झाली? लोकसभेचा इफेक्ट, आपल्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणता असं त्यांना?
नाही नाही, समाज म्हणून आले असते, समाज आल्यावर कोणी आला तरी आम्हाला स्वीकारावं लागतं. असं शेवटचं
की म्हणाले की संवाद सुरूच आहे. रात्रीचा शेवटचा संवाद सरकार प्रतिनिधी किंवा मंत्री यांच्याशी काय झालं तेवढं सांगा.
आरक्षणावर नाही झाला. शंभूराजे देसाई साहेबांना मी रात्री फोन लावला होता. ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत, सर्टिफिकेट देण्याबाबत, नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाही, त्यामुळं आता ते कसं दिलं जात नाही हे आणखी माहिती नाही, पण जाणून बुजून दिले जात नाही की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली. सरकार म्हणून आपण आहे, आमच्या लोकांना अडचण देऊ नये. आमचे पोरं शिकायला लागले, त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे. त्यांच्या जर वंशावळ निघाली, त्यांच्या जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे. ते आम्ही शंभूराजे साहेबांनी सांगितलं, सरदेसाई साहेबांना पण सांगितलं आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा, नसता आम्हाला धाराशिवमध्ये येऊन कलेक्टर ऑफिसमध्ये पुरा महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे. त्यांनी सांगितलं 9-10 वाजायच्या आत आम्ही कलेक्टर महोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो, ते त्यांनी सांगितले. एवढीच मात्र चर्चा झालेली, बाकीची नाही. धन्यवाद.